बीडमधील सरपंच संत देशमुख हत्या प्रकरणातील आरोपानंतर धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर कुणाला संधी मिळणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून होतं. अखेर rashtrawadi काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Chhagan Bhujbal यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात स्थान मिळालं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारमध्ये भुजबळांची एंट्री निश्चित झाल्यानंतरही अनेक तर्कवितर्क सुरूच होते. काहीच दिवसांपूर्वी Chhagan Bhujbal यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली होती. त्यानंतर भुजबळांनी थेट आपल्या मंत्रिपदाच्या शपथेवरून भाष्य केलं होतं. Chhagan Bhujbal यांना महायुतीच्या मंत्रिमंडळात स्थान नाकारण्यात आलं होतं, त्यामुळे ते नाराज असल्याची चर्चा होती. त्यांनी मेळाव्यांच्या माध्यमातून ही मनातील खदखद बोलूनही दाखवली होती. मात्र धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर भुजबळांची सरकारमध्ये मंत्री म्हणून एंट्री झाली. भुजबळांनी rashtrawadi काँग्रेसमध्ये भाजपसोबत युती करण्याच्या चर्चांबाबतही महत्त्वाचे खुलासे केले. sharad पवारांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यावर सुप्रिया सुळे यांना अध्यक्ष करण्याचा विचार होता आणि त्याचवेळी सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला गेला. यामध्ये sharad pawar सहभागी नसणार असंही ठरलं होतं. भाजपसोबत युतीसाठी जयंत पाटील, अजित पवार, प्रफुल्ल पटेल यांच्यासह अनेक बैठकांना आम्ही हजेरी लावली. अनिल देशमुखही त्यात सहभागी होते असं त्यांनी सांगितलं. Chhagan Bhujbal यांनी राजीनाम्याबद्दल भाष्य केलं. त्यांनी म्हटले की मंत्रिमंडळात पुन्हा स्थान मिळाल्यानंतर भुजबळ म्हणाले, मला सन्मानाने परत बोलावण्यात आलं, त्यासाठी मी आभारी आहे. मात्र जर धनंजय मुंडेंना सर्व आरोपांतून मुक्तता मिळाली, त्यांना क्लीन चिट मिळाली तर मी स्वतःहून माझं मंत्रिपद सोडून देईल. त्यांनी स्पष्ट केले की मुंडेंना मंत्रिमंडळात परत घेण्यावर आपल्याला कोणतीही हरकत नाही, पण आपल्या भूमिकेबाबत आपण ठाम आहोत असे त्यांनी म्हटलं. मंत्रिपद न मिळाल्याच्या काळात ते उपमुख्यमंत्री अजित पवारांशी अबोला ठेवून होते असंही भुजबळांनी सांगितलं.